अकोला वाशिम राष्ट्रीय महामार्गावरील अकोला व वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सावरखेड टोल नाक्यावर धक्कादायक प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मालेगाव येथून अकोल्याकडे येणाऱ्या एका वाहनधारकास शिल्लक पैशांच्या कारणावरून टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी लाठीकाठीने मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव हे गाव टोल नाक्याच्या अगदी जवळ असल्याने मालेगाव अकोला प्रवासासाठी टोल आकारणीवरून वारंवार वाद असल्याचे सांगितले जाते. याच वादातून हा प्रकार घडल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. सावरखेड टोल नाक्यावर यापूर्वीही अशा स्वरूपाच्या घटना घडल्याचे समोर आले असून येथे शासनाच्या नियमांची सर्रास पायमल्ली होत असल्याचा आरोप वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. कोणतेही ठोस नियम न पाळता कंत्राटदारांकडून मनमानी कारभार केला जात असल्याचेही वाहनधारकांचे म्हणणे आहे. दरम्यान या घटनेची दखल घेत पोलिसांनी तपास सुरू केला असून संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.